लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. तुम्ही कुठून आलेला आहात?
इकडेच सृष्टी पण सृष्टी.
मराठी आहात? मनसैनिक आहात?
हो हो, मराठीच आहे.
मनसैनिक आहात? मनसैनिक आहात?
हो हो हो.
अच्छा, मग काय वाटतं Raj Thackeray आज काय संबोधन करतात?
तर काय आपल्याला माहित नाही, अनुभव नाही एवढा, म्हणून आलो, ऐकायला आलोय.
मनसैनिक आहे त्यामुळे मला असं वाटतं मी आणखीन मागे जाते जिकडे मराठी लोक असण्याची शक्यता आहे. Raj Thackeray तर या सभेसाठी रवाना झालेले आहेत, तर थोड्याच वेळामध्ये त्यांचं इथे आगमन होईल, पण आणखीनही सामान्य नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. तुम्ही मनसैनिक आहात? मनसैनिक आहात का?
बोलू शकतो.
मनसैनिक आहात का? महाराष्ट्र
मनसे हो, मनसैनिक आहे मी.
नाव काय?
ओम प्रकाश चव्हाण.
ओम प्रकाश चव्हाण.
लो.
मग काय वाटतं या मुद्द्यावर?
एकदम मस्त वाटतंय. वेट करतो त्यांच्या बघायला आणि त्यांना ऐकायला की ते काय बोलतात आज, तेच बघायला.
अच्छा, का बरं Raj Thackeray एवढे का आवडतात तुम्हाला?
ते पहिल्यापासून मला पसंत आहे त्यांची बोलाय बोलायची पद्धती आणि ते बाल ठाकरे जसं बोलतात ना, ते मला खूप आवडतं.
लोक तर म्हणतात ते अनेकदा भूमिका बदलतात, मारहाण करतात, असं लोक चिडवतात त्यांना.
लोकांचे बोलू द्या ना, मी काय बोलतो, मी माझ्या मला पटतं ना, बस ते तेवढंच मला पाहिजे.
तुम्ही सगळे मनसैनिक आहात? मनसैनिक, मनसैनिक. अच्छा,
ऍक्च्युली इकडे शेअर ऑटो नाहीये. शेअर ऑटो ऍक्च्युली लॉकडाऊनच्या अगोदर शेअर ऑटो होतं, यायला खूप प्रॉब्लेम होतो.
आता मनसेच्या बद्दल आपण बोलत आहोत. मनसेच्या बद्दल तुम्ही इथले स्थानिक आहात?
We are proud.
स्थानिक आहात इथले?
येस.
मनसेच्या आहात का?
हो, मनसेच्या आहोत.
मनसेच्या. अच्छा, म्हणजे प्रॉब्लेम होतो तर तुम्हाला जे इथले स्थानिक प्रॉब्लेम आहे ते ऐकत नाहीत का आमदार?
सांगितलं सगळ्यांना, किती पॉलिटिशियन्सना सांगितलं, पण काही नाही उपयोग आहे.
आमदारांशी बोलून काय फायदा होत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणखीनही लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. मनसेचे आहात का? कुठून आलात?
मी आलोय भांडूपवरून.
भांडूपवरनं. का बरं राज ठाकरेंसाठी एवढं लांबून?
कट्टर मावळा आहे साहेबांचा, कट्टर मावळा. आणि हे जे साहेब आहेत ना, हे साहेब म्हणजे महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री आहेत. आजपर्यंत महाराष्ट्राने लेचेपेचे बघितले, खंदा मुख्यमंत्री बघायचा असेल तर सन्मान्य राजसाहेब ठाकरे. आणि ते इकडे येत आहेत आता.
पण कसं होणार?
कसं होणार म्हणजे काय, सगळी ताकद उभी राहणार. या महाराष्ट्राला जी अपेक्षित ताकद आहे ना, ती उभी राहणार.
तीच विचारते कशी? तुम्ही जो मुद्दा म्हणताय तो मराठीचा मुद्दा आहे, बरोबर? आता मराठीच्या मुद्द्यावर महाराष्ट्रभरात तुम्ही कशी मतं आणणार की ते मुख्यमंत्री?
आम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचणारी मावळे आहोत, मनसैनिक आहोत.
आता झाली ना विधानसभा निवडणूक,
मग आता दोन हजार एकोणतीस येईलच ना.
मग या विधानसभेला का नाही झालं?
कोणत्या विधानसभेला?
चोवीसच्या.
आम्ही आमच्या परीने जे प्रयत्न करायला पाहिजे आम्ही केलेले आहेत.
पण तरी मुंबईत एखादा आमदार येऊ शकला असता.
मॅडम, भाजपाचे एकोणीसशे ब्याऐंशी साली दोन खासदार होते, आज आहे ना सत्तेमध्ये, आम्ही पण तसेच आहोत.
पण त्याच्यासाठी त्यांनी त्याच्यासाठी ऐका ऐका त्याच्यासाठी त्यांनी जी मेहनत घेतली, त्यांना संघाचं जे पाठबळ मिळालं, विचारधारा जी दिसून आली.
या आमच्या पक्षासाठी, या महाराष्ट्रासाठी ही जी मंडळी जेवढे आहेत ना, सगळं असेल सगळं असेल. ही जी मंडळी आहेत ना, या साहेबांच्या विचारावरती एकनिष्ठ राहणारी मंडळी आहेत. आज एक एक जण आहे तो लाखाच्या बरोबर आहे.
माझं नाव सांगू का? सांगायची गरज नाही, भविष्यात माझंही नाव तुम्हाला माहीत पडेल, काही चिंता नाही, मी नाव नाही सांगणार.
ठीक आहे, आपण आणखी दादा कुठून आलेला आहात?
दहीसर.
तरी सर मराठी येतं?
बोला ना, बोला, मराठी येते, बोला.
अच्छा, नाव काय?
माझं नाव याकूब पठाण, महाराष्ट्र सैनिक आहे दोन हजार सहा पासून मी.
मग कसं वाटतं ज्या वेळेला नितेश राणे आव्हान देतात की जा नागपाड्याला, जा भायखळ्याला,
तेच राणे आम्ही ओळखत नाही. नाही.
आव्हान तर दिलं जातं ना, मराठी
आव्हानाला या समोर या ना, जनतेसमोर येऊन बोला ना.
आव्हान असं दिलं जातं की मराठी बोलण्याची सक्ती ही फक्त हिंदूंमधल्याच वेगवेगळ्या घटकांवर टाकली जाते.
आम्ही महाराष्ट्रीयन आहे, महाराष्ट्रीयन मुसलमान आहे, आमच्या रक्तात मराठी आहे, मराठीपणा आहे आणि साहेबांसाठी आम्ही लढणारे एकमेव आम्ही महाराष्ट्र सैनिक आहोत.
मी परत प्रश्न पूर्ण करते. प्रश्न असा असतो की मराठी येत नाही किंवा मराठीबद्दल जो ॲरोगन्स दाखवला जातो त्यावरनं गुजराती, मारवाडी, उत्तर भारतीय, दक्षिण भारतीय यांना मार दिला जातो, पण अनेक मुस्लिम मराठी बोलत नाहीत, त्यांना जाऊन कोणी हात सुद्धा लावत नाही, खास करून मनसे अशी समोरून टीका केली जाते, त्यावर काय सांगता?
तुम्ही या तरी आमच्या मोहल्ल्यात, त्यांना सांगा तुम्ही या आमच्या मोहल्ल्यामध्ये, आम्ही मराठी बोलतो का नाही बोलतो ते कळेल. आमच्या तनामनात मराठी आहे.
पण आता भायखळा, नागपाडा या सगळ्या पट्ट्यामध्ये मराठी आहे,
या या तुम्ही कुठेही या, माहीममध्ये या, वडाळ्यामध्ये या, कुठेही या, कुलाबामध्ये या.
पण ते कायम एक घटना समोर आणतात ती मुंब्र्याची. मुंब्र्यामध्ये त्या मुलाला माफी मागायला लावली.
काय परप्रांतीय लोक असतील मॅडम, आपण महाराष्ट्रीयन, महाराष्ट्राचा मुसलमान असं होणार करू देणार नाही.
तिकडे त्या मुलाने, मुलगा हिंदू होता, ऐका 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 ऐका, मुलगा हिंदू होता, त्याला मराठी बोलण्याची त्याने सांगितलं तर त्याला सगळ्यांनी घेराव घातला तिकडे मुंब्र्यामध्ये आणि त्याला शेवटी माफी मागावी लागली.
तिकडे परप्रांतीय मुसलमान ऐका, मला माहित आहे ती घटना, हो कळालं मला. महाराष्ट्रीयन मुसलमान नाही मॅडम, ते परप्रांतीय युपी बिहारचे मुसलमान असतील.
मग तोच प्रश्न विचारला जातो ना की त्यांना जाऊन काहीच का नाही बोललं जात.
या म्हणावं मैदानात, आता बघूया. हे आमच्या आदिवासी संघटनेचे मॅडम आहेत, शशिकला शिंदे यांचा बी पूर्ण सपोर्ट आहे पहिल्यापासून. बोलायचं बोला.
तुम्हाला काय वाटतं एकंदरीत मराठीच्या मुद्द्यावर?
मराठीच्या मुद्द्यावर काय आहे, सर्वांनी एकत्र आल्यावर आणि साहेबांसमोर तर सर्वांनी साथ दिल्यावर तर साहेबांचा झेंडा विधानसभेवर गाजवणार आम्ही.
मग आता या विधानसभेला का काही होऊ शकत?
काय होऊ शकणार आता, सर्व मराठी समीकरण एकीकरण सर्वांनी संगती आलं, बारा आगडपगड जातींना घेऊन संगतीनं महाराज साहेबांनी काय सांगितलं, मराठीचा अजेंडा घेऊन चालणे आहे. तर म्हणून तर मराठी समीकरण एकीकरण म्हणून आम्ही सर्व ना हिंदू ना मुसलमान म्हणून होते ना आम्ही.
तुम्ही होतात का त्या परवाच्या मोर्चात? काय झालं तेव्हा? का नाही पहिला अडवला का मोर्चा?
कधी अडवलं?
पहिला मोर्चा अडवलेला ना?
अडवणारे कसं माहिती आहे का मॅडम, भरपूर आहेत, परंतु सर्व रात्री तीन वाजता जाऊन साहेबांना अटक केली, अविनाश साहेबांना. मग यांच्या मनात किती हे झालं असेल विचारा, घाबरलेले आहेत सर्व महाराष्ट्रांना.
साहेबांनाच आमचं मनापासून आभार व्यक्त करतो की आम्ही सर्वांना एकत्रीकरणसाठी सा- साहेबांनी बोलवलेलं आहे.
ठीक आहे, मी अजूनही लोकांशी बोलण्याचा प्रयत्न. ताई, कुठून आलात तुम्ही?
त्याच्याशी बोला, हा बोलेल. नवीन येत आहे.
नाही, मी तुम्हाला विचारलं फक्त की तुम्ही कुठून आलात?
आम्ही इथूनच आलोय, Mira Road.
स्थानिक आहात, मनसैनिक आहात?
तारीख नाही, पण मराठी म्हणून एक अभिमान म्हणून आलोय मराठीचा.
मग आता त्याच्यावर तर बोललं पाहिजे ना, म्हणून तर मी आले तुमच्याकडे.
काय बोलणार आहे मराठीचा.
मी तुम्हाला तेच विचार, तुम्ही राज ठाकरेंना ऐकायला आलेलात? मराठी येत आहे?
हा, बोला काय?
काय वाटतं आज काय असेल?
ते साहेब ऐकायला आले वाटतं.
हा, मराठी येतं?
हा.
मराठी येतं का?
हा, येते.
मग अनेक जण म्हणतात की मुस्लिम लोकांना मराठी येत नाही म्हणून, त्यांना काय सांगाल?
ते मराठीमध्येच आम्ही लोक राहिलो होतो ना, माझं बचपन मराठीमध्येच होतं.
अच्छा, शाळेत मराठी शिकलात?
हो. नाही, शिक्षण नाही, मराठीमध्ये होतं ना आजूबाजूचा.
मग मराठी कसं आलं? हा, कुठून आलात तुम्ही?
मी कांदिवली वेस्ट.
अच्छा, मराठी उत्तम येत आहे तुम्हाला?
हम्म. हो, मराठीच होतो ना माझ्या बाजूला.
कसं काय एवढं? हा, शेजारचे सगळे मराठी म्हणून त्यांना उत्तम मराठी येत आहे.
हा,
मग मला तोच प्रश्न होता की खूप जण डिवचतायत की मनसे जी आहे ती मुस्लिम लोकांना काही बोलत नाही म्हणून, फक्त हिंदूतले जे घटक आहेत उत्तर भारतीय वगैरे वगैरे त्यांना बोलत असते, त्यांना काय सांगाल?
आता आता काय पण नाही बोलायचं.
काहीच नाही बोलायचं. अच्छा, तुम्ही बोला, कुठून आलात? कुठून आलात?
सुना राज साहब के इधर आए।
कुठून आलात? कुठून, कुठे राहता तुम्ही? कांदिवली.
हाँ हाँ,
मराठी येतं? कसं काय येतं मराठी?
मराठी आती है, थोड़ा थोड़ा सीख रहे हैं।
हा, मराठी समजतंय पण.
हाँ, समझता है, पढ़ता है, पर बोलने को सीख रहे हैं।
हा, मग आज तुम्ही मनसेमध्ये काम करता?
हाँ, दो हजार छह से।
दोन हजार सहा पासून काम करता तरी तुम्हाला मराठी बोलता नाही येत?
बोलते हैं, बोलते हैं, ऐसा नहीं है, फट, फटाफट नहीं बोल पाते, लेकिन मराठी सब।
हळूहळू बोला, काय हरकत नाही, थोडं बोलून दाखवा मराठी.
हाँ, बोले ना, हम साहब आ रहे हैं, हमारा साहब बहुत अच्छा काम करते हैं।
हा, अच्छा, मुद्दा माझा तोच होता की परवा विजयोत्सव झालेला आहे पाच जुलैलाच, आज काय अठरा जुलै, हार्डली एक पंधरा एक दिवस झालेले आहेत असं आपण म्हणू शकतो.
हाँ।
त्याच्यात त्यांनी मराठीच्या मुद्द्यावर भूमिका स्पष्ट केली आहे. त्यांनी हे सुद्धा सांगितलं की मनसैनिकांनी उगाच जाऊन मारहाण करू नका, मारहाण केली तर त्याचे व्हिडिओ करू नका, असं बरेच काय काय मुद्दे त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलेले आहेत. मराठी म्हणून तुम्ही अपमान केला तर तुम्हाला कानाखाली मिळणार हेही त्यांनी सांगून झालेलं आहे. आज असं मीरा रोडमध्ये लगेच बॅक टू बॅक दुसरी सभा घेण्यामागचं काय कारण असू शकतं?
कदाचित अं, जे अं, महाराष्ट्रावर खरोखर प्रेम करणारे इथले जे गुजराती वर्ग आहेत किंवा व्यापारी वर्ग आहेत, त्यांच्यामध्ये एक गैरसमज जो काही बीजेपीने, इथल्या स्थानिक बीजेपीने जो निर्माण केला आहे की मनसे हा गुंड प्रवृत्तीचा पक्ष आहे, ते कदाचित साहेबांना काहीतरी संदेश द्यायचा असेल.
स्थानिक बीजेपी म्हणजे नरेंद्र मेहता,
जे कोण इकडचे नेते आहेत ते
पण असं करत असे प्रयत्न सुरू आहेत असं वाटतं तुम्हाला?
काहीतरी त्यांना साहेबांना माहिती पडलं असं म्हणून त्यांनी सभा आयोजन केलं की इथल्या स्थानिकांना म्हणजे कुठेतरी बाबा जे जे काही झालंय त्याच्या विरोधात का आमच्या लोकांनी आवाज उचलला आणि त्यांना काय म्हणायचं, कदाचित जे महाराष्ट्रावर प्रेम करतात ते महाराष्ट्र आहेत हे साहेबांनी वेळोवेळी सांगितलंय.
पण तुम्ही
त्याच्यामुळे आजची सभा ही सगळ्यांना म्हणजे एक मार्गदर्शन सभा असते साहेबांची की बाबा कुठेतरी भीतीचे वातावरण बीजेपीतल्या इथल्या स्थानिक लोकांनी केलंय मनसेबद्दल, त्याच्याबद्दल साहेब म्हणतील आज.
खूप खूप धन्यवाद. तर आपण बऱ्यापैकी माझ्या माझ्या मते आता प्रतिक्रिया इथल्या जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि इथे अ, अनेक लोक आलेली आहेत. काही फक्त मराठीच लोक आलेली आहेत अशातला गत नाहीये, पण अगदी काही प्रमाणात आपण मगाशी पाहिलं की काही गुजराती आलेले आहेत, काही मुस्लिम सुद्धा आलेले आहेत आणि अ, काही अगदी लखनौहून आलेले उत्तर भारतीय सुद्धा आपण पाहिलेले आहेत. पण अ, आता मूळ मुद्दा असणार आहे तो म्हणजे की आता थोड्याच वेळामध्ये Raj Thackeray यांची इथून सभा सुरू होणार आहे आणि त्याच सभेकडे आपलं सुद्धा लक्ष लागून राहिलेलं असणार आहे की ते या सभेमध्ये नेमकं काय संबोधित करतात. अवघ्या काही दिवसांपूर्वीच Raj Thackeray यांची एक सभा झालेली आहे ज्याच्यामध्ये त्यांनी आत्ताच्या घडीला महाराष्ट्रातले हे सगळे मराठी विरुद्ध मराठीवाले मुद्दे संबोधित केलेले आहेत, ऍड्रेस केलेले आहेत. मग आज त्याच्यामध्ये आणखीन एक नवीन सभा घेण्याचं काय कारण आहे हे सुद्धा समजून घ्यायचं आहे आणि त्याचसाठी थोड्याच वेळामध्ये इथे आता सभेला सुरुवात होईल. तुम्हाला दिसत असेल की काही अ, पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडनं थोड्याफार प्रमाणात सूचना दिल्या जात आहेत. ग्राउंड ग्राउंड म्हणण्यापेक्षा आता ही जी सभा आहे बऱ्यापैकी खुर्च्या जेवढ्या लावलेल्या होत्या तेवढी भरलेली आहे. मनसैनिक आणि काही प्रमाणात शिवसैनिक सुद्धा इथे आपल्याला पाहायला मिळतात, पण बऱ्यापैकी स्थानिक नागरिक जे इथले आहेत तेही आलेले आहेत. अनेकांच्या बोलण्यामध्ये सरप्राइझिंगली हे सुद्धा दिसून आलेलं आहे की इथे त्यांना तसा काही त्रास होत नाहीये, पण ज्या ज्या वेळेला ते स्वतःहून मराठीत बोलण्याचा प्रयत्न करतात त्यावेळेला समोरून त्यांना मराठीत त्याचं उत्तर मिळत नाही. समोरून अ, लोकांना आयडियाच नसते, कल्पनाच नसते की मराठीमध्ये नेमकं काय उत्तर द्यायचं. त्यामुळे साधारणतः सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये इथे काही अशा मारामारीच्या वगैरे घटना होत नाही, पण ही खंत मात्र नक्की आहे की ज्यावेळेला ते मराठीत बोलतात त्यावेळेला समोरून मराठीत त्याला प्रतिसाद येताना पाहायला मिळत नाही. आता इथे झालेली मारहाणीची घटना असेल, त्याच्यानंतर व्यापाऱ्यांचा मोर्चा असेल आणि त्याच्यानंतर झालेला मराठी लोकांचा मोर्चा असेल, या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर थोड्याच वेळामध्ये Raj Thackeray इथे येतील, अ, सभेला संबोधित करतील. त्या सभेमध्ये ते नेमकं काय काय मुद्दे मांडतात त्याच्यावर सुद्धा आपण लोकांच्या, मनसैनिकांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुर्तास आत्ताच्या लाईव्हमध्ये आम्ही इथेच थांबत आहोत. कॅमेरामन प्रवीण पाटीलसह मी अनुजा, Mira Road.